नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahmasatya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा एक विशेष विषय म्हणजे आत्ता मी टी व्ही बघत असताना मला काही गोष्टी कळल्या. तर एक मुंबईला एक बलात्कार झालेला आहे, ज्याच्यामध्ये डी वाय पाटलांचा नातू पृथ्वीराज पाटील ह्याचा काहीतरी हात आहे वगैरे असं काहीतरी डिटेलमध्ये इव्हन याच्यामध्ये फेसबुकवर पण आलं, काय म्हणतात यूट्यूब फेसबुकवर पण आलेलं आहे ते. मला डी वाय पाटलांच्या संदर्भामध्ये काही बोलायचं नाही आहे. तर त्याच्यामधला जो काही युक्तिवाद मी ऐकलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे हल्ली लिव्ह इन रिलेशनशिप हा एक प्रकार फार मोठ्या प्रमाणावर फोफवतो आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावर फोफवतो आहे. आणि विशेषतः जिथे हे आय टीतली लोकं आहेत, ह्या आय टीतल्या लोकांमध्ये हा लिव्ह इन रिलेशनशिपमधला खूप मोठा काय म्हणतात त्याला खूपच मोठा प्रकार आहे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये. म्हणजे काय, मी तर बघ म्हणजे मी आता पुण्यात असतो, पुण्यात वाकडमध्ये माझं ऑफिस पण आहे, तिथे मी स्वतः बघतो की हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये किती लोकं असतात. आणि त्याच्यातलं मी एकच मला त्याच्यातला एक चांगला भाग म्हणजे तो असा मला वाटतो की मराठी लोकं, मराठीवर म्हणतो बरं का, ह्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये कम्पॅरेटिव्हली कमी आहेत. नसतील अशातला भाग किंवा नाही आहेत अशातला भाग नाही आहे, कम्पॅरेटिव्हली कमी आहेत. म्हणून माझं प्रत्येक आईवडिलांना एक विनंती आहे, म्हणजे मला बंगलोरची एवढी माहिती नाही मराठी माणसांची, पण जे काही मी बघतो त्याच्यामध्ये मराठी माणसं त्या मनाने कमी आहेत. तर माझं एक म्हणणं आहे की आपली मुलं शिकतायत, आय टीमध्ये जात आहेत, खूप पैसे कमवत आहेत, चांगली गोष्ट आहे. आपण म्हणजे हे आपल्या मुलांचं कौतुकच आहे. तर आपली मुलं हे सगळं करत असताना जेव्हा बाहेरगावी जातात तेव्हा आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवायला पाहिजे. आता लक्ष ठेवायला पाहिजे म्हणजे हे जाऊन तिथे जाऊन राहणं वगैरे असं नाही, पण आपण त्यांच्या मनावर कायम हे बिंबवलं पाहिजे. आणि विशेषतः आपण जे बघतो आत्ता, जे मधल्या काळात ज्या काही खूनबीन झाले, म्हणजे मुसलमान माणूस आपल्या मुलींना घेऊन जाऊन ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जाऊन त्या मुलींचे खून झालेले आहेत, हे हिंदू मुलींचे खून झालेले, हे अत्यंत क्लेशदायक आणखीन खूप दुःख देणारं हे सगळं आहे. तर आपण आपल्या मुलांना आपण हे त्यांच्या मनावर बिंबवलं पाहिजे की बाबा रे, तुम्ही लग्न करताना किंवा तुम्ही प्रेमात कुठे कोणाशी पडलात वगैरे कुठे, तर एक लक्षात घ्या की शक्यतो तो माणूस आपल्या जातीचाच असावा, हिंदूच असावा, काय या सगळ्या गोष्टी. कारण कसं आहे, मी आपण जातीपातीचं राजकारण वगैरे हे सोडून सोडून द्या, पण आपल्या आणि इतर लोकांच्या सगळ्या वागण्या बोलण्यामध्ये समजण्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. कितीही आपण शिक्षणाने मोठं झालो तरी जे काही बेसिक संस्कार किंवा जे आहेत ते आपले फरक पडतातच. तुम्हाला पटो न पटो, पण हे वस्तुस्थिती आहे.
तर माझं म्हणणं आहे की विशेषतः आपण आपल्या आणि मुलींना आणि मुलांनासुद्धा, कारण येणारी सून पण आपल्याला आपल्या आई आपल्या विचाराचीच ल पाहिजे. आणि आज आपण जे मराठी म विशेषतः मराठी ब्राह्मण, मी तुम्हाला सांगतो, मराठी ब्राह्मण हा इतका पुरोगामी झालेला आहे ना, त्याला धर्माचं पडलं नाही, त्याला संस्काराचं पडलं नाही, त्याला कशाचंच पडलं नाही. देवधर्माचं, कुळ धर्म, कुळाचार वगैरे काय. आता माझा एक छोटासा व्यवसाय आहे जो माझा एक माणूस बघत असतो, तो म्हणजे सोळ्यातला स्वयंपाक. तर सोळ्यातल्या स्वयंपाकाची मी जेव्हा कधी फेसबुकवर जाहिरात देतो तर त्यावेळेस माझ्यावर इतकी लोकांची कधी कधी काही लोकांचे कॉमेंट येतात, कुठल्या जगात राहिले आहेत, कुठे वावरतायत, काय करतायत. अहो, जेव्हा केव्हा हे कोणी केलं असेल त्याला काहीतरी बेस असेल ना. आज साठ कोटी लोक कुंभमेळ्यामध्ये जात आहेत, काहीतरी त्याला काहीतरी लॉजिक असेल ना. इतके वर्ष या सगळ्या गोष्टी होत आहेत. तुम्हाला देवधर्म पाळायचा नाही आहे किंवा आम्ही पुढारलेले आहोत हे जे फार दाखवतात ना तुम्ही, हे जेव्हा आपली मुलगी एक मुलगी किंवा आपला मुलगा एखाद्या चुकीचं पाऊल उचलतो काय, आणि त्यावेळेस येणारा जावई किंवा सून जेव्हा येऊन आपल्याला जो मनस्ताप होतो काय, ह्याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि हे आपण आपल्या मुलांवर बिंबवलंच पाहिजे. मी बऱ्याच बरीच लोकं माझ्याकडे येतात काही प्रॉब्लेम्स घेऊन की मुली मुलगी पळून जाऊन लग्न केलं आहे किंवा मुलाचा असा मुलांनी मुलाची सून अशी आहे, असं आहे ते सगळे. त्यावेळेस मी त्यांना विचारतो की तुम्ही जेव्हा ही मुलं वयात आली, जेव्हा त्यांची लग्न करायची ते बाहेर जायला लागले, तेव्हा तुम्ही कधी तुमच्या मुलांना हे सांगितलं का? म्हणजे अगदी चांगल्या चांगल्या देवीच्या देवळातले किंवा देवाच्या देवळातले पुजारी आहेत की ज्यांच्या मुलां मुलांनी किंवा मुलींनी अशी चुकीची पावलं उचललेली आहेत. पण ही चु पावलं उचललेली असताना मी त्या ही लोकं जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही कधी तुमच्या मुलांना आयुष्यात कधी हे सांगितलं का? नाही, सांगायचा कधी प्रश्न झाला नाही. आमचं घरातलं वातावरणच असं. घरातलं वातावरण कसंही असलं तरी आज बाहेरचं वातावरण चांगलं नाही आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये पब आहे, बाहेरच्या वातावरणामध्ये बार आहे, बाहेरच्या वातावरणामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप आहे. आणि हा जो टी व्ही आहे ना, या टी व्हीवर टी व्हीसारखा तर ना हे नाही. म्हणजे गव्हर्नमेंटनी माझ्या दृष्टीने एक सेमिनार घ्यायला पाहिजे ह्या सगळ्या ह्याच्यावर प्रबोधन करायला पाहिजे की ह्या हिंदीच्या मराठीच्या कुठल्याही तुम्ही सिरियल बघा, याच्यामध्ये व्यभिचार, द्विभार्या म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे हे ते, सासू सुनांचे घाणेरडे वाद. चांगल्या सिरियल दाखवा ना, चांगल्या स्टोरीज नाहीत का आपल्याकडे? भरपूर स्टोरीज आहेत आपल्याकडे चांगल्या. पण हे न दाखवता, कारण याला टी आर पी जास्त मिळतात, पण टी आर पी मिळायला सुद्धा चांगल्या गोष्टी दाखवा ना तुम्ही. आणि आज काय झालेलं आहे, दुसरी गोष्ट एक फार विचित्र सध्या घडती आहे ती की लोक आता कोरियन आणि चायनीज सिरियल्स किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म्स बघायला लागलेली आहेत. आता चायनीज आणखीन ओ कोरियन ओ टी टी प्लॅटफॉर्मवर काय दिसणार आहे आपल्याला?
म्हणजे आजची जी पिढी आहे, जी कॉलेजमधली पिढी आहे, जी शिकून बाहेर पडलेली आहे, म्हणजे पंचवीस तीशीच्या पुढची जी आहे ती सोडून द्या, पंचवीशीच्या ज्या आतमधली जी वीस एकवीस बावीसच्या ह्याच्यातली जी पिढी आहे आत्ताची, ह्यांच्यामध्ये हा फार मोठा हे आहे. आज सगळं काही तुम्हाला दिसतंय, त्याच्यामध्ये तुम्हाला काही लपवून ठेवण्याचं काही कारणच नाही. पण हे घरामध्ये आपण आपल्या मुलांना सांगतो का? आपण आपल्या मुलांना अजिबात सांगत नाही. आणि इथेच ओशाळतो आपला आपलं घर, इथेच ओशाळतं आपलं घर. त्यामुळे माझी सगळ्या आईवडिलांना प्रामाणिक विनंती, म्हणजे फक्त ब्राह्मण नाही, इतरसुद्धा हिंदू लोकांना, की आपण आपल्या मुलांना हे शिकवावं. काय की शक्यतो आपण आपल्या जातीत लग्न करावं. कारण इतर जाती वाईट आहेत अशातला मात नाही, पण त्यांचं आपलं अंडरस्टँडिंग, त्यांचं आपली विचारसरणी, त्यांच्या पण त्यांच्याकडे पैसे असतील आपल्यापेक्षा जास्ती, वादच नाही, पण त्यांची आपली उठ बस विचारसरणी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आलं का लक्षात? त्यामुळे ह्या गोष्टी प्रत्येक ब्राह्मण आईवडिलांनी त्यांच्या मुलांवर बिंबवले पाहिजेत. आज एवढंच, धन्यवाद.